ओबीसी सकल ओबीसी समाजाचा मोर्चा दहा ऑक्टोंबरला यशवंत स्टेडियम संविधान चौक असा हा मोर्चा निघणार दोन सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने जो जे आर काढला तो काळा या राज्यातील चौपन टक्के ओबीसी खाईत लोटणारा त्यांचा आरक्षण त्यांचे अधिकार संकुष्टात आणणारा हा काळा देवेंद्र फडणवीस सरकारने काढलेला त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या एकूण हक्काचा आणि संविधानिक का या काळ्या जे आर मुळे बोगस ओबीसीचा प्रवेश मोठ्या प्रमाणात होणार आहे हा जे आर निघाल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचे दाखले दिले जात आहेत किमान महिन्याला एका तहसीलदाराने एक हजार दाखले वाटावीत असा आदेशच मुळात सरकारने सगळ्या तहसीलदारांना दिलेला आहे आणि मराठा समाजाला सकसकट दाखले देण्याची कारवाई सुरू झाली पुढच्या महिन्याभरामध्ये ही घोषखोरी प्रचंड मोठी असेल साधारणतः पन्नास लाख लोकांच्या जवळपास ही घोसखोरी करणार आहे खर तर हा तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये चौपन्न टक्के असलेला ओबीसी याला हा गरीब माणूस आहे यातील सामान्य ओबीसी समाजाची अनेक समाजांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आणि समाजा या समाजामध्ये जर कमजोर समाजामध्ये मजबूत समाजाने शिरकाव केला अगोदरच चौपन्न टक्के ओबीसी सत्तावीस टक्के आरक्षण मिळतो आहे ओबीसी मध्ये भटक्या जमाती आहेत बीजेन आहेत एसबीसी आहेत हे सगळे मिळून सत्तावीस टक्के आरक्षण मिळतो आणि जर पुन्हा संपूर्ण मराठा समाजाचे वीस टक्के अठरा टक्के जे काही असेल ते आले तर आरक्षण कुठेही वाढणार नाही परंतु समाजाची संख्या वाढेल आणि म्हणूनच आम्ही त्यावेळेस जो निर्णय झाला होता की ईडब्ल्यू एस मधून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा इकॉनॉमिकली विक सेक्शन हा एक वेगळा प्रवर्ग काढून दहा टक्के आरक्षण त्यांना त्यातील आठ टक्क्याचा फायदा केवळ मराठा समाजाला मिळतो तरी पण एका एकेकोर व्यक्तीने दबाव तंत्राचा वापर केल्यामुळे सरकारच्या मानात झुकल्या वाकली सरकार आणि त्यांनी हा जे आर काढला तो ओबीसीच्या मूळ ओबीसीच्या हक्कावर खर तर उतनी हिस्सेदारी या तत्वानी जातनिहाय करून आरक्षण देण्यामध्ये कोणालाही दे हरकत नव्हती कोणाचीही हरकत नव्हती आणि कोणाचाही त्याला विरोध पण नव्हता परंतु त्याकडे केवळ घोषणा झाली आणि अद्यापही त्या संदर्भात जातनिहाय जनगणना करण्यासाठी केंद्र सरकारने घोषणा करून तिथेच थांबले त्या संदर्भात नियमावली किंवा त्या संदर्भातली पद्धती अजूनही सरकारने घोषित केली नाही आणि आमची मागणीच होती मुळात की जातनी आहे जनगणना करा आणि आरक्षणाचा तो कॅप आहे पन्नास टक्के तोडवा आणि त्याच्या पुढे जाऊन ते आरक्षण पन्नास टक्केच्या वर देऊन मग जे जे मागणी करतायत किंवा जे बसतायत त्या नियमात त्यांना सर्वांना त्या ठिकाणी करा असं आमचं म्हणणं होत पण आज या जी मूळ ओबीसीवर प्रचंड अन्याय होणार आहे तो कुठेही शासकीय नोकरी दिसणार नाही तो कुठेही राजकीय आरक्षणामध्ये दिसणार नाही अनेकांचे कोण येत आहेत आणि त्याच शैक्षणिक सामाजिक ज्या काही मागासले पणावर जो काही आरक्षण होता तो संपुष्टात आणण्याचं पापच महायुती सरकारने केलेला आणि त्यामुळं बळी तो कान पडी जिसके हात लाटी उसकी भाईस अशाच पद्धतीनं या आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी प्रचंड मोठमोठे मुट मोर्चे निघत आहे आजच कुणा जरांगे पाटलांनी दोन ऑक्टोबर पर्यंत संपूर्ण दाखले दिले नाही तर फिरू देणार नाही अशा प्रकारची भूमिका धमकी त्यांनी दिली आणि हैदराबाद गॅजेट लागू गॅजेट लागू करा अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं आता हैदराबाद गॅजेटला अभ्यास आम्ही पण केलाय त्यामध्ये कुठेही कोण ओबीसी आहे कोण कुणबी आहे कोण मराठा आहे हे आयडेंटिफाय करणं फार कठीण आहे ज्या नोंदी मोबालकांनी सापडल्या होत्या कुणबींची त्या कुणब्यांच्या नोंदीमध्ये जो शेती करत होता तो कुणबी असं त्याच्यातून अर्थ निघत होता त्यामध्ये मग जैन कुणबी पण दिसत होता मुस्लिम कुणबी पण दिसत होता सिंपी कुणबी पण दिसत होता आणि अनेक अने जो शेतीमध्ये राबत होता ज्या कसबा मध्ये काम करत होता तो कुणबी अशा प्रकारचा त्या ठिकाणी उल्लेख अनेक नोंदीमध्ये दिसत होता त्यातूनही कुनवी समाजाच्या काढून दाखले काढून देण्याला आमचा विरोध नव्हता ज्या नोंदी सापडल्या पण आता तसा हैदराबाद लागू करायचं म्हणजे पुढे अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या येतील बंजारा समाज धनगर समाज हा आता एस टी मध्ये पाहू पाहत त्यांनी त्या प्रकारचं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि मराठा मराड़े करण मराठ्यांचं संपूर्ण ओबीसीकरण होईल तर मग आरक्षणाचा अर्थ काय होतो या सरकारची मनुवादी सरकारची भूमिका ही आरक्षण विरोधी आहेच हे काही लपून राहिलेलं नाही भूमिका आरक्षणाच्या विरुद्धच मांडली आहे त्यांच्याकडून या देशातील या राज्यातील शोषित पीडित दलित आदिवासी ओबीसीच्या हक्काचं संरक्षण होईल ही अपेक्षाच ठेवणं मुळात आरक्षण संपवण्याच्या त्यांनी पाऊल आहे आणि म्हणूनच अशा सरकारकडून होतोय आपसा मध्ये भांडण लावायचं एकमेकाच्या अधिकार क्षेत्रामध्ये घुसखोरी करायची करू द्यायची तशा प्रकारचे जे आर कळायचे आणि एक दिवस हे सरकार हात वर करेल की आता आरक्षणाची गरज नाही कारण समाज एकमेकाच्या का पुढे टाकला म्हणजे जो खड्ड्यामध्ये पडलेला माणूस आहे त्याला अधिक खड्ड्यात घालण्याचं काम केंद्रातील सरकार असू दे किंवा राज्यातील सरकार असू दे यांच्याकडून ही प्लॅनिंग सुरू झाली मला एक गोष्टीचा इथे उल्लेख निश्चितपणे करावा लागणार आहे की सरकारने हे सरसकट किती काही म्हटलं तरी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही वगैरे घोषणा वारंवार करते पण मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी मध्ये घुसखोरी केल्यानंतर धक्का कसा लागणार नाही याच उत्तर सरकार देण्यासाठी तयार नाही परवा एक चौकशी अहवाल नावासाठी चौकशी अहवाल म्हणून एक फार्म सरकारने तयार केला त्या फार्म मध्ये ज्या ज्या किंवा कागदपत्राची फोटो त्यामध्ये उल्लेख आहे त्यातून तर स्पष्ट झालेला आहे तो फार्म वाचल्यानंतर चौकशी अहवालाचा फॉर्म वाचल्यानंतर की कुणालाही दाखला देता येईल अशा प्रकारची आणि अगदी सोपी पद्धत तो फॉर्म वाचल्यानंतर केलेला आहे कोणी येऊन ओबीसी मध्ये सहज शिरकाव करेल आणि ओबीसीचं प्रमाणपत्र घेऊन जाईल अशा प्रकारची व्यवस्थाच त्या फॉर्म मध्ये म्हणूनच आज ओबीसीच्या समाजामध्ये प्रचंड चीड आणि राग निर्माण झालाय त्यासाठी दहा ऑक्टोबरला ओबीसीचा भव्य मोर्चा इथे कुणाही नेतृत्व नाही कुणाच्याही नेतृत्वात नाही तर ओबीसी सकल ओबीसी समाजाच्या नेतृत्वाचा मोर्चा निघणार आहे इथे कुणाच्याही नावाचा उल्लेख नाही खरं या मोर्चामध्ये कोणी नेता भाषण करणार नाही तर सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांनीच ही भूमिका मांडावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे ओबीसी ओबीसीच्या हक्कासाठी अनेक वर्ष लढत आहेत अशा व्यक्तींनी पुढे येऊन अशा तरुणांनी पुढे येऊन त्या ठिकाणी भूमिका मानली पाहिजे आम्ही केवळ पक्ष म्हणून इथे मानत नाही आहोत कोणीतरी पुढे यावं लागतं म्हणून आम्ही पुढे येऊन आमची भूमिका मांडतो आहोत आम्ही सर्व ओबीसी बांधवांना आव्हान करतो आहोत की आता ही अस्तित्वाची लढाई आहे करा किंवा मराची लढाई आहे जर या ठिकाणी तुम्ही मोर्चात आला नाही आणि तुमची शक्ती दाखवलं नाही तर तुम्हाला उद्या तुमच्या अधिकारापासून वंचित राहावं लागेल आणि तुम्ही ओबीसी म्हणून नावाला शिल्लक राहाल पण तुम्हाला कुठलाही फायदा ओबीसी म्हणून मिळणार नाही यासाठी ही लढाई अस्तित्वाची लढाई म्हणून मोर्चा येण्याचं आव्हान सुद्धा या निमित्तानं आम्ही सर्व ओबीसी बांधवांना करतो छोटे छोटे समाजाचे अनेक लोक या ठिकाणी येऊन भेटून त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची तयारी केली आहे संपूर्ण विदर्भभर बैठका सुरू आहे अनेक नेते अनेक सामाजिक संघटना या ठिकाणी बैठका उद्यापासून आम्ही भंडाऱ्यापासून सुरुवात करतो उद्यालाच गोंदियामध्ये सुद्धा एक ओबीसी समाजाचा मोर्चा आणि अनेक ठिकाणी तशा प्रकारच्या मोर्चेची छोट्या मोठ्या बैठकांची तयारी सुरू झालेली आहे आणि दहा ऑक्टोबरला एक भव्य मोर्चा विदर्भातील सर्व ओबीसी बांधवांचा ऐशवान स्टेडियम पासून तर संविधान चौकापर्यंत हा मोर्चा निघणार आहे आणि त्यामुळे आवाहन करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आम्ही इथे आयोजित केलेली आहे इथे ज्यांना ज्यांना भाजपनी काढलेल्या जी चा विरोध करायचा असेल त्यांनी त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे तिथे पक्ष नाही जात नाही नेता नाही पक्षाच्या पलीकडच्या लोकांनी सुद्धा विचार करून ओबीसीच्या हक्कासाठी ओबीसीच्या संरक्षणासाठी त्या जे आर चा विरोध करायसाठी येत असतील तर त्यांचं निश्चितपणे या मोर्चामध्ये आम्ही सर्व स्वागत करू पण जे आरच्या बाजूला कोणी बोलत असेल तर तो मात्र ओबीसीच्या विरोधी आहे कारण तो जे आर हा ओबीसीचा आरक्षण संपवणार आहे ओबीसीच्या अधिकार अधिकारात हुस्फेट करणार आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे मंत्री जाऊन जर दाखले वाटत असतील आणि तेही बोगस दाखले बोगस खाराफोड केलेली अनेक रेकॉर्ड खाराकोड केल्याचे पुरावे के आहेत आमच्याकडे खोडतोड केले सगळं आणि खोडतोड करून दाखले दिले जात आहे तलाठी ग्रामसेवक कृषी अधिकारी कृषी पर्यवेक्षक हे काय तपासणार आहे आणि यांनी प्रमाणपत्र दिलं की नाही तो अभि काय त्याला दाखला देऊन टाका आणि सांगितलंय बैलपोळा सारखं सामान उत्सव करतात का सण करतात का आता बैलपोळा सगळेच करतात फुलं दैवत सगळ्यांच्या आता तुळजा भावनेच लोकांची ओबीसी मारणाऱ्यांची असे तकलादू कारण देऊन दाखले देण्याचं काम सुरू झालंय आणि नाते संबंध आता नाते संबंध जर एकमेकांशी आले असतील तर लग्न झाले कोणी कोणाच्या जातीचे म्हणून काय तो समाज होतो काय तो ओबीसीवर ठरतो काय आणि नाते संबंध लांब लांबचे नाते संबंधाचा त्याच्यामध्ये उल्लेख हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटतं की आता ओबीसीचा काही खरं नाही ओबीसीच हीच परिस्थिती आता निर्माण झाली आहे म्हणून दहा ऑक्टोबरला मोर्चाची तयारी आम्ही केलेली आहे मी समस्त ओबीसी विदर्भातील बांधवांना आवाहन करतोय की या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने सभा घेवा सरकारला जो आमचा डी एन ए ओबीसी आहे म्हणून सांगताय त्यांनीच हा जी आर काढून ओबीसीच्या मुळावर खाव घालण्याचा प्रयत्न केला आहे त्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि तो जी आर रद्द करण्यासाठी आपण पुढे यावं अशी विनंती आव्हान मी सर्व ओबीसी बांधवांना करतोय कि दोन सप्टेंबरला जो राज्य शासनाचा जो मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो बिया मिळालेला आहे त्याचा जर व्यवस्थित अभ्यास जर केला तर हा बिया आल्यामुळे प्रमाणात ओबीसी समाजाच्या बांधव आहे कर्नाटकाला घटक आहे त्यांच्यावर मोठा अन्याय या दोन सप्टेंबरच्या जी आर मुळे होणार आहे आम्हाला समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत आरक्षणाच्या मध्ये वाढ करून द्यावं पण मराठा समाजाला जर आरक्षण देत असताना तर ओबीसी समाजावर कि ओबीसी समाजाचं जर आरक्षण कमी होणार असेल ओबीसी समाजावर अन्याय होणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही आणि म्हणून हा दोन सप्टेंबरचा जी आर त्यामध्ये मराठा समाजाला अनुच्छा हा जी आर काढला तो रद्द करावा कारण की या जी आर मुळे ओबीसी समाजाचं नोकरीतील आरक्षण शैक्षणिक आरक्षण राजकीय आरक्षण हे सर्व धोक्यात येणार आहे आणि म्हणून या ठिकाणी विजयजी वडेट्टीवार साहेब यांनी जे आवाहन केलंय कि दहा ऑक्टोबरला सकल ओबीसी महामोर्चा त्या निमित्तानं नागपूर मध्ये निघणार आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्व ओबीसी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील होऊन या सरकारच्या जी आरला विरोध करून हा रद्द करण्याची मागणी आपल्याला करायची आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांनी या मोर्चामध्ये दहा ऑक्टोबरला सामील व्हावं असं मी सर्वांना आवाहन करतो नाही उप उपसमिती पुढे आरक्षण वाचवण्यासाठी नाही चॉकलेट देण्यासाठी काही आहे छोटे छोटे लाली पाप देऊन समाधान कसं करता येईल जिथे महाज्योतीचे पैसे देऊ शकत नाही तर उपसमिती कुठल्या कामाची अर्धे पैसे दिले नाही सगळ्या योजनांना महाज्योतीमध्ये आम्ही सुरू केलेल्या योजनांना खात्री लावली अद्यापही हॉस्टेलचा पत्ता नाही वस्तीगृहांचा पाच वस्तीगृह सुरू झालेत महाराष्ट्रात वस्तिगृहांची घोषणा केली तिथे काही व्यवस्था नाही नागपूरच्या ठिकाणी मुलींच्या वसतीगृहांमध्ये आपण पाहिलंय काही म्हणजे तरुण काही घुसले होते त्या ह्याच्यामध्ये ही केवळ मराठा समाजाला सगळं देऊन टाकलाय आणि काहीतरी दाखवण्यासाठी हा केलेला एक सोंग आहे असं मी त्याला मानतो त्यातून काही फार काही निष्पन्न होईल महाज्योती कागदावर होती महा एकोणीस मध्ये एकोणीस मध्ये सरकार बदलल्यानंतर प्रत्यक्षात महाज्योती आम्ही करू फक्त कागदावर एकही महाज्योतीची योजना सुरू झाली नव्हती ही योजना महायुती महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महाज्योती सुरू झाली छत्तीस हॉस्टेल कागदावर दाखवले होते ते बात करून मंजूर करून होतो आम्ही सुरू करणार सरकार गेला आमचं आम्ही लोकसंख्येप्रमाणे तो निधी दिला गेला पाहिजे सारखी बारकी चौपन्न टक्के ओबीसी आहेत तर तेवढा निधी दिला गेला पाहिजे ही सरकारने जगलरी केली सर्व संस्थांना समान निधी आता चौपन टक्क्या नाही तेवढाच वीस टक्क्यांना तेवढाच दहा टक्क्याला आहे तेवढंच हे कसं शक्य आहे कसं पुरणार आहे म्हणून आम्ही लोकसंख्येवर त्या एक एक त्या समाजाला भारतीय असो महाज्योती असो तारती असो या सगळ्यांना लोकसंख्येनुसार दिली गेली पाहिजे असं बघतो एकीकडे आमच्या त्या महाज्योतीच्या पैसे मिळत नाही आणि दुसरीकडे मात्र आतापर्यंत परवा आम्ही मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट पाहिलं की आम्ही तीन हजार कोटी रुपये दीड लाख मराठा समाजाला तेरा तेरा हजार कोटी रुपये दीड लाख उद्योजक मराठा समाजाला आम्ही दिले मुख्यमंत्र्यांनी सांगावं की दीड लाखामध्ये ओबीसी समाजाला किमान दहा हजार लोकांना तरी दिलं काय पाच हजार लोकांना तरी काही तुम्ही दोन तीन हजार कोटी रुपये कर्ज म्हणून दिला काय लोन म्हणून दिला काय शासनाच्या आम्ही देऊ हे मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे आणि मग ओबीसीला काय मिळालं म्हणून या उपसमितीचा वगैरे काही अर्थ नाही हे केवळ दाखवण्यासाठी ही समिती केलेली आहे समाधान करण्यासाठी आहे नाही गुंडाळून कशाला नाहीतरी आता आम्ही भुकेत आहोत कंगाला जे मिळेल तेवढ्यावर समाधान त्यांना माहिती आहे करता येतं त्यामुळं मी काय असं म्हणणार नाही की समिती गुंडणारा पण त्या समितीचा उपयोग काय होतो ते ठाऊ आम्ही मराठा समाजाला हे आरक्षण दिल्यानंतर तो परिपत्रक काढल्यानंतर जो काही अंग्रेस किंवा लोकांमध्ये जे छीड निर्माण झाली होती राग निर्माण झाला होता ते शांत करण्यासाठी तातडीनं केलेली उपसमिती आहे शिंदे समिती तयार केली होती दोन वर्ष काय झालं उपसमिती केली शिंदेची दोन वर्षा केलेली होती दोन हजार तेवीस मध्ये ती उप तयार केली होती सध्या समिती त्याचा काय रिझल्ट आला हे उपसमिती काय ते त्यांनी कागदावर राहणार आहे त्याचा काय रिझल्ट येईल आणि कुठे इम्प्लिमेंट काय होईल ओबीसीच्या हितासाठी त्यात काय दिसत नाही आहे सगळ्यांची मधल्या काळात काळात ते दोन दिवस झालं ते अतिशय बघत आहे छगन मुंबई साहेब हे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सध्या ते काम करत आहेत आणि खरोखरच त्यांची भूमिका पाहिल्यानंतर त्यांनी त्याची ठोस भूमिका घ्यायला पाहिजे मंत्रिमंडळामध्ये जाऊन त्यांनी या ओबीसीच्या मागण्यांसाठी त्यांनी ओबीसीवर जे अन्याय होत आहे त्या दियामुळे तो रद्द करण्यासाठी राज्य शासनावरची जी कॅबिनेट होते त्या कॅबिनेटमध्ये जाऊन त्यांनी मागणी करायला पाहिजे आज मंत्रिमंडळ आणि बाहेर येऊन त्या निमित्तानं शरद पवार साहेब सारख्या नेत्या टीका करण्याचं काम ते करतायत आदरणीय शरद पवार साहेबांनी सुरुवातीपासून जोडून की सामाजिक बिन या महाराष्ट्राची निष्कृत होणे हे आदरणीय शरद पवार साहेबांना जोडून आहे सर्व समाजातील सर्व घटकांनी एकत्र राहून सलोख्याचं वातावरण त्या महाराष्ट्र म्हणजे राजीबाजी ही आदरणीय शरद पवार साहेब ही आहे आणि दोन धोरण आहे पण अशा पद्धतीनं पवार साहेबांवर टीका करायची याच्यापेक्षा भुजबळ साहेबांनी मंत्रिमंडळाला जाऊन हा जी आर कस रद्द करता येईल आग्रहाची भूमिका घेतली पाहिजे आणि दुसरा अहवाल स्वीकारला असता काका काल का चोपडमध्ये स्वातंत्र्य म्हणून पाच सहा वर्ष झाली होती तिथपर्यंत ते गेले म्हणजे आता नेहरूवर विले त्यांना आता कुठपर्यंत जायचं आहे तर ते सांगत असताना काका कालेलकरांचं पत्रच मी त्यांना देतोय की त्यावेळेस ते स्वीकार दिलेला आवाज स्वीकारू नये हे कालेलकरांचंच म्हणणं होत पण तिथपर्यंत जाऊन त्याला फाटे फोडण्याचं काम करत आहे मन्नलच्या विरुद्ध कमन्डल उभा झाला त्यावेळेस मंडलची बाजू पवारसाहेब घेतायत म्हणून त्यांच्या बाजूला उभं राहणार आहे शिवसेना सोडून कोण होते भुजबळ साहेब होते त्यामुळं अशा पद्धतीनं सरकारच्या पाप ढकण्यासाठी आणि त्यांना माहित आहे की त्यांना मंत्रिमंडळामध्ये दादाने घेतलं नाही त्यामुळे ज्या धड्याने घेतलं त्या धण्याचे गुणगान जाणं स्वाभाविक आहे सर अजित दादा पवार प्रमाणपत्र वाटपाची घाई करतात असं आपल्याला वाटतय का आ? अजित दादा पवार स्वतः प्रमाणपत्र वाटप करतात आहे आणि त्यातल्या त्यात ही प्रमाणपत्र वाटपासाठी घाई केली जाते घाई सब करत काय कारण करतात घाई काय करतायत कार्यक्रमच ठरला आहे तो सरकारचा सगळे प्रमाणपत्र वाटपाचा कारण बोगस प्रमाणपत्र जेवढा लवकर लवकर देता येईल तो सपाटा त्यांनी सुरू केलेला आहे नुकसान झालं नाही म्हणून तर आमच्या समोर यावं कसं नाही सांगतो मी तर पंकजा मुंडेजींनी जे मागितली होती श्वेत पत्रिका करा ती श्वेत पत्रिका म्हणून मी पत्र दिलं होता किती मराठांना ओबीसीचं प्रमाणपत्र दिलं आहे आतापर्यंत त्याची प्रयोग त्याची श्वेत पत्रिका ज्या वेळेस सांगितलं मी पण मागणी केली की तुम्ही काय उपसमितीने त्यावर कार्यवाही केली आणि कधीपासून कधी तुम्ही आम्हाला एक काढून देणार आहात ही मागणी पण केलेली आहे मुळात दोन एक विषय लक्षात घ्या की काही लोक जर असे म्हणत असतील ओबीसीचं नुकसान झालं नाही तर ओबीसी जनता अशा सत्ता पिपासू लोकांना माफ करणार नाही आम्ही पण मंत्री होतो तरीही ओबीसीची बाजू घेऊन रस्त्यावर उतरून मी आंदोलन केली आहे आम्ही चिंता केली नाही मंत्रीपदाची आणि सत्तेची ओबीसीवर अन्याय होत असताना महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस जनगणनेचा विषय आला आणि आरक्षणाचा विषय आला त्यावेळेस पहिल्यांदा जालन्यामध्ये मोर्चा मोठा ऐतिहासिक सभा घेणारा मी माणूस आहे त्यामुळे हे जे काही बोलताय हे मानली काय सत्तेतील त्यामुळे त्यांच्या कोण अपेक्षा नाही ना <laughs> म्हणजे एकीकडे एकीकडे आशीचा किरण म्हणायचा आणि दुसरीकडे तो जी आर आख ओबीसीचा सरकारने केला म्हणून चा विरोध करायचा हे किती हास्यास्पद आहे काढला तो आशेच किरण किरण त्यांचा विरोध करायला की तो जिहार रद्द करा त्यांच्या मागे लावून त्यांचा तो जिहार रद्द करून घेतला पाहिजे आणि आशेचं किरण नाही काय आशेच नाही त्यांना चुकून म्हणायचं निराशेचं किरण म्हणायचं